कर्जत कल्याण राज्यमार्ग रस्त्यावर नेरळ LES हायस्कूलच्या पुढे अरुंद रस्त्या ठिकाणी भीषण अपघात घडला आहे. कर्जत दिशेकडून नेरळ देशाकडे जाणारी i20 MH 46 BE 6200 ही चार चाकी वाहनाने नेरळ दिशेकडून कर्जत दिशेकडे जाणाऱ्या चार चाकी वाहन अल्टो MH 03 AR 2357 या गाडीला अरुंद रस्त्यामुळे i20 या गाडीने धडक दिली असता समोरून येणारी दुचाकी वाहन ही नेरळकडून कर्जत दिशेकडे जात होती. MH 46 BE 6200 या चारचाकी वाहनाने दुचाकी वाहन MH 46 AA 8257 या गाडीला जोरदार धडक दिल्याने त्या गाडीचा चक्काचूर झाला असून दुचाकी वाहन चालक हा गंभीर जखमी झालाय. सदर जखमी तरुण प्रल्हाद कनोजिया हा नेरळ बस स्टॉप साईबाबा मंदिर येथे राहणारा असून सदर अपघातानंतर i20 गाडीचे मालक ज्ञानेश्वर धुळे यांनी नेरळ खांडा येथील धन्वंतरी नर्सिंग होम डॉक्टर शेवाळे यांच्याकडे जखमी तरुणास नेण्यात आले. दरम्यान त्यांच्यावर प्रथम उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी रायगड हॉस्पिटल डिकसळ येथे नेण्यात आले आहे. या अपघातात एक तरुण गंभीर जखमी झाला असून इतर कोणत्याही व्यक्तीला कोणतीही दुखापत झालेली नाही, परंतु वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.